तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे, बरे आहेत का? तर आज आहे शनिवार, म्हणजे एकादशी आहे, म्हणजे त्याला म्हणजे ती मावी एकादशी आहे आज. तर मावी एकादशी, हां, महाविवारी आहे त्यांचं.
वारी आहे महावारी. महावारी आहे आज.
हां, खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना एकादशीच्या खूप शुभेच्छा.
चला आता आपण बघू मम्मी काय करते ती. मम्मी
गाडी काढली का मध्ये? गाडी तशीच आहे मध्ये.
गाडी इकडंच आहे.
थांबा आधी गाडी काढू द्या.
हा,
गाडी लावलेली असते.
तर ही आहे आमची तुळस. तुळशीची सकाळ सकाळ पूजा करावी.
हम्म.
थांब एक मिनिट हा. मस्त अशी सकाळ सकाळ पूजा करून घ्यायची तुळशीची, मग शाबू करायचा उपवास.
हम्म. शाबूवर लय मिठी आहे का तुझी?
<laughs> तुला कालच म्हणलं होतं उपवास धरू का, तर तू म्हणली धर, पण मी नाही धरला.
आ? अगरबत्ती लावून घेतली आपण. एक फुल आहे, आता हळदी कुंकू लावून घेऊया आपण. थोडं ह्याने चाललं गावात. गावात गेल्याशिवाय मी इथंच दम पडत नाही व.
गावात चाललोय माहिती का चाललोय माहित आहे का?
काय चालला?
रताळे आणायची ताजी ताजी जरा.
हा,
एकादश आहे म्हणल्यावर.
चला आता आपण ही तर झालंय. हा, देवपूजा करून झाली आहे.
यांची पूजा होऊन झाली, देवपूजा झाली. आता मी चाललोय गावात ना, आता ताजी ताजी जरा रताळे घेऊन येतो थोडीशी, काय शाबू थोडं थोडं वेगवेगळं जरा.
रताळे
शाबू आणून भिजायचा कवा ना, आता शिजायचा कवा?
शाबू आहे,
शिजवा लागतो का शाबू?
मग काय करायचं असतं?
गरम पाण्यात टाकायचं बरोबर शिजतोय.
बर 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 आणतो.
हाय का नाही मम्मी?
हम्म.
गरम पाण्यात टाकायचं बरोबर शिजतोय.
पण त्यापेक्षा पिशवी लावून दे.
बर बर. तर रांगोळी काढून घ्यायची खाली, सगळीकडनंच काढू आपण.
हम्म.
झाली निमी तर काढून, इकडे इकडे निमी राहील थोडी.
आज एकादश आहे म्हणलं काढावी.
हा, तर बघा आमचा वेल कसा मस्त असा ह्याच्यावर चढलाय, निम्यावर गेलाय, थोडाच राहिलाय वर आता. हाय का नाही गणेश वेल?
हम्म.
लय भारी आलाय. तर झाली का रांगोळी?
रांगोळी झाली की आता?
झाली रांगोळी झाली.
तिथं थोडीशी घेऊया की काढून आता.
मस्त अशी रांगोळी काढून झाली आहे. आमची आई ना रांगोळी काढते ती, मला काढायचेच नाही लोक, माझ्या माझ्या स्टाईलनं काढते मी रांगोळी.
5 तास लावाय त्याला रांगोळी पण काढायला.
मग चांगले काढायला नको मग, उगाच काय तर काढून का उपयोग नाही त्याचा.
आता हे काय तर आहे का बरं रांगोळी सांगा.
आता सगळ्यात सोपी रांगोळी म्हणजे असली रांगोळी काढायची हातानं, ती टिपक्यांची आपल्याला जमतच नाही, है ना ग?
तसलं कुठलं तुम्हाला जमायला?
टिपक्याची नाही जमत मला, ही अशी जमती लगेच काढायची पटदिशी.
झाली रांगोळी काढून.
झाली की. झटकीपट रांगोळी असते आपल्याकडं.
2 मिनिटात काय मोकळं होणार. ती पाय येतं. सुबे सुबे रांगोळी काढणे का. आता त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. तर ए सरक साईडला बाबा थोडं. मस्त अशी आमची रांगोळी तर काढून झाली बघा, आहे का नाही?
चला.
रांगोळी काढून झाली.
चला आतमध्ये आता.
झालं की आता.
झालं कसं तेव्हा?
झालं की चला मग. काय करायचंय? शाबू होय?
हा.
शाबू करायचं काय?
शाबू करायचं. तुझं शाबूवर लय मिठी आहे ग.
नाही, असंच विचारलं शाबू करायचं का म्हणून.
हा? मग काय आहे तर माणसाला उगा याडच लावती ही रातच्या शिळ्या भाकरी खा.
राहू दे की.
खाते का ना ग?
राहू दे, तूच खाती, मला नको सांगू. ती का पप्पाने सांगितलं ती पिशवी पाठवून दे म्हणून बंट्यापाशी.
ये की. थांब जरा.
गावाकडं सगळं डळतं डळतं माप असतंय बघा इकडं सगळं. आपण रताळी अशी रताळ ताज्या ताज्या रताळावर सगळी गर्दी पडली आता. थोड्या वेळात काय राहत नाही तेव्हा रताळी. कालच्यापासून चांगलं चालू आहे.
तर ते बघा शाबू भिजलाय. इथे मिरची बारीक करून घेतली, इथे बटाटे शिजून घेतली ती या आणि इकडे रताळी घातली ती शिजायला.
आणि इकडं रताळे दाखले.
तर चला, आम्हाला सकाळ सकाळ ह्यांना परत पोराला कामाला जायची गडबड असते या.
गडबड आहे कामाला जायचे.
त्याच्यामुळे म्हणलं आता शाबू करूनच घ्यावं. पहिलं तर मी तेल टाकून घेते बघा ह्याच्यात.
2-3 वगैरे.
शाबू तर काय सगळ्याला माहितीच आहे कसा करते तरी, पण म्हणलं चला करावं व्हिडिओ आता. तनुजाला म्हणलं मिरच्या बारीक कर, तिनं फार पिठलंच करून ठेवलं ह्याचं. एवढं तर हाय ही. आता एवढ्या मिरच्या टाकती या, पण बट्ट्या तिखट बिकट झालं तर मला कोणी ओरडू नका.
बर बर.
आजीनं मला सांगितलं मिरच्या तिखट नाही त्या म्हणून.
बर.
आता ह्यानी ओरडणारच आहे तर.
तिखट झाल्यावर दुसरं काय मग. टाक शाबू.
शाबू नाही टाकायचा, आधी बटाट टाकायचा असते या. ह्याच्यात बटाट टाकलं या. शाबूत आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता मिरच्या घेतल्या.
आता. नको, तसं कशाला करतोया?
कुठ?
आता कूट टाकून घेऊया ह्याच्यात आपण.
4-5 चमचे टाका चांगले.
लय बारीक केलं रे तनुजानं. बघू, लागलं तर नंतर टाकूया. आता त्याच्यात टाकलंय मी थोडंसं.
लागणार आहे ते कुठं दिसत नाही कुठं.
टाकू का थोडंसं हे?
मीठ होय, मीठ थोडं टाक, नॉर्मल नॉर्मल लागेल तर घेतले परत. खरट करा नको.
आता ती कढई खाली घेते उतरू आणि नंतर शाबू हलवते मग.
ठेवूया ताटात.
तर ठेवते की खाली.
ओतून.
ह्याच्यात शाबू घेतला बघा टाकून मी. आता हलवून घेऊया चांगला. आता वर काय हलवायचं नाही, मग खाली घेऊया म्हणलं आता ह्याला. ठेवू का वर आता?
ठेव आता वर, वाफलाय ना वर आता ते. फडक्यान धर की.
त्याच्यात अजून टाकू काय कूट थोडंसं?
थोडं टाक, थोडं, 1-1.5 चमचा बस झालं. बस ते काय झालं, एक नंबर होतो शाबू.
एक नंबर म्हणजे होणारच ना. बटाटे बिटाटे टाकले ते म्हणल्यावर. कोण रताळी खातंय, कोण शाबू खातंय.
जास्त करून
आमच्यात शाबू खात नाही ती बरं लय करून. येऊ सांडला की खाली.
पण करावं लागते थोडा तेवढा तर आता. झाला बघा शाबू शिजून आता.
शाबू शिजून नाही, वापरलाय चांगला आता. तर डबा बांधायचं ते आपल्याला आता.
या तीन तीन डबं खेळले ते आता.
तर ह्याने पण आले ते गावात ना. तीन तीन डबा नव्ह, तुम्हाला अक्का देते की सगळा शाबू.
<laughs> आता धरलाय उपास म्हणल्यावर आता काय करा.
धरलाय उपास. एका एका डब्यात घालते तुम्हाला.
होय.
हा.
होय होय. दे पटकन पेट भरून.
प्लेट भरून देते की चांगला दर.
हे शाबू शिजला येतं, रताळ शिजवली.
तर डबा भरू काय?
बरी डबा आता.
तर चला, सगळी कामाला गेली बघा आता. डबं दिलं सगळ्यांना बांधून आता. चला, राहिलेलं काम आता आता धुणं भांडी सगळं जाग्यावर आहे. तर तनुजा गेली तनुजा शनिवार असल्यामुळं तनुजा गेली शाळेला आणि राहिलेलं काम आपण करून घेऊया आता. चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला? आणि अजून एकदा एकादशी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी दिल्या नव्हत्या सकाळी, ह्यांनी दिल्या ते. तर चला, बाय.